नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत फणसाची भाजी. त्यासाठी आपण इथे घेतला आहे बरक्या गऱ्यांचा कच्चा फणस. फणसाचे 2 तुकडे करून आतील डिंक अशा प्रकारे कापडाने काढून घेतलेला आहे. फणसाचे हवे त्या आकारात लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. फणसाची पोय वेगळी केलेली आहे आणि गरा काढून त्याचे हातानेच लहान लहान तुकडे केलेले आहेत. गऱ्यांचे तुकडे एका पाण्यातून काढून टोपलीमध्ये नितळत ठेवले आहेत. साठी एका टोपामध्ये घेतले 3 चमचे तेल, त्यात टाकली 2 चमचे मोहरी, लसणाच्या 10-12 चेचलेल्या पाकळ्या, कढीपत्त्याची 10-12 पानं, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा हिंग. हे सगळं एकदा परतून घेऊन त्यात 3 चमचे घरचा मसाला, 1 चमचा हळद आणि हे सगळे परत एकदा परतून घेतले आहे. फणसाच्या बिया सोलून आणि चेचून घेतल्या आहेत, त्यासुद्धा आपण यात टाकल्या आहेत. हे सगळे एकदा परतून झाल्यावर त्यात आता आपण टाकले आहेत फणसाचे गरे. इथे आपण एक तांब्याभर पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. हे सगळं पुन्हा एकदा नीट परतून त्यावर झाकण ठेवून साधारण 40 मिनिट मंद आचेवरती भाजी शिजू दिली आहे. अशा प्रकारे आपली भाजी इथे शिजलेली आहे. त्यावर वरून थोडेसे किसलेले खोबरे टाकून खायला तयार. कोकणामध्ये साधारण मार्च महिन्यापासून जून शेवटपर्यंत प्रत्येक उपवासाला ही भाजी केली जाते. फक्त त्यात कांदा आणि लसूण टाकत नाहीत. कापा गऱ्यांच्या भाजीपेक्षा बरक्या गऱ्यांची भाजी ही खूप सुंदर लागते आणि पचायलासुद्धा हलकी असते. तुम्ही खाल्ली आहे का फणसाची भाजी? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.